काय नाश्ता कर. सकाळी सकाळी नाश्ता तयार आहे, ढोकळा, सॉस. इकडे खाणं सुरू आहे. पिऊची तब्बेत ठीक नाही तर पिऊ काय खात नाही. पिऊ जाना खाना. नूडल्स बनवले आईनं, नूडल्स नेले डब्यावर. आता वाजले आहे सकाळचे 9 वाजत आहे, 15 मिनटं बाकी आहे. पिऊ आज 9 वाजता उठली, शाळा नाही तुझी. नाही तर मस्त खाण्यामध्ये भिडून आहे, लक्षच नाही. खा.
कढी भेटली तर कढी बस होते. पहिलं जेवणात जे टाकायचे ना ते तिथं टाकायचं ना, तेवढं काम करायचं.
झालं का आई अभ्यास झाला? हा, तब्बेत ठीक नाही?
तब्येत ठीक नाही. आता जेवण केल्यानंतर त्याला त्याच गोळ्या दे आणि तिला विश्रांती दे.
हां. हो ना, तर मी गोळ्या हेच केल्या आहे ना, गोळ्या त्याच गोळ्या देत आहे ना. ते डॉक्टरने जाऊन माझ्याकडे त्याच दिला, पिवले त्याच दिला.
हो, फक्त गोळी बंद नाही वाटते.
आता आईची तब्बेत बिघडली. तिकडे तिकडे सुरू आहे व्हायरल आणि व्हायरल मला आलं, त्याच्यानंतर पिऊ झाली, आता आईला यायला. तर ताप, गळा आणि डोकं तीन पकडत आहे. तर चंद्रपुरात सध्या हे व्हायरल सुरू आहे. तर चला, आता वाजत आहे 7:30. आमचा झाला आहे अर्धा स्वयंपाक. स्वयंपाक बाकी, थोडासा बाकी आहे आणि मी केला आहे व्हिडिओला स्टार्ट. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आता इथं jaya बनवत आहे भाजी, म्हणून मी बसून व्हिडिओ बनवू शकत आहे, नाहीतर मी आता स्वयंपाक करत असते तर व्हिडिओ काही बनवले नसते. पण आता jaya बनवत आहे स्वयंपाक आणि मी आता व्हिडिओच करणार. याचा स्वयंपाक सुरू आहे. jaya का बनवत आहे एवढी बेसनसारखी? अंडा भुर्जी.
अंडे अंडा भुर्जी बनवलं.
अंडे जास्त झाले आहे तिथं. हे सुरू आहे अंडा भुर्जी. त्याचा आवाज नाही काही काही ते. चला, इथे सुरू आहे स्वयंपाक. jaya बनवत आहे अंडा भुर्जी आणि तिकडे आहे कारल्याची भाजी, सोबत वरण भात पोळ्या सगळं झालेलं आहे. फिरवलं बरोबर पर अंड्याची भाजी काय फिरवतच राहावं लागते, नाही तर जळून जातात खालतून आणि वरतून शिजत नाही, असं चिकट राहते.
हो, खालून नाही का? हा. फुल गॅसवर नाही का?
फुल गॅसवर आहे ना? हो आहे. स्वयंपाक बनवतात, त्याच्यामुळे मी आता रेस्ट आणि मी आता व्हिडिओ घेत आहे सायंकाळचे, नाहीतर माझे काही व्हिडिओ येत नाही स्वयंपाकाचे, तसे येत नाही. तर आमच्याकडे सगळ्यांना व्हायरल झालं, व्हायरल म्हणून निघालं. jaya आली बिचारी.
मला नको व्हावं.
नाही नाही, आहे गोळ्या आमच्याकडे, त्याच गोळ्या मी खाल्ल्या, त्याच पिऊ खाल्ल्या, त्याच आई खाल्ल्या, तुम्ही का सगळेजण एकच गोळ्या खाऊ आपण, कारण की डॉक्टरकडे गेले ना, डॉक्टर एकच गोळ्या देत आहे.
एकच गोळा.
आणि नाही, मी काल गेली होती डॉक्टरकडे, तर त्या डॉक्टरचं माहिती आहे का, ज्या फार्मसीवाला का पोळी राहते त्या, त्यांनी नाही का एक सारखे एवढ्या गोळ्याचे बंच बंचेस काढून ठेवले आणि जो येते त्याला त्याच गोळ्या पॅक करून करून देता.
हा.
मी म्हटलं हे कसं झालं? सगळ्या जणांना एकच व्हायरल सुरू आहे ना, म्हणजे सर्दी, गळा आणि डोकं आणि ताप, तर सगळ्यांना एकच गोळ्या देतात डॉक्टर.
हा.
मी म्हणलं बरं आहे, एकानं जावं चार जणांना गोळ्याच खाऊ म्हणलं या.
हो ना, एका
डॉक्टरची एवढी फी देण्यापेक्षा.
देण्यापेक्षा.
आता आम्ही पण पिऊ गेली, मी माझी फी दिली, पिऊ गेली, पिऊला फी दिली, पण गोळ्या आमच्या सेमच आल्या दोघींच्याही.
त्याला वाटत नाही व्हायरलच आहे, माहेर झालं आता.
हा. व्हायरल नाही, पण सेमच आहे ना, कारण की माझंही तसंच होतं, पिऊचं तसंच झालं, आता आईला थोडंसं तसं तसंच आहे. तू टेन्शन नको घेऊ, आपल्याकडे गोळ्या आता अवेलेबल आहे, कारण झाला तरी गोळ्या आहेच, त्याच गोळ्या आता डॉक्टर तिलाही ना त्याच देणार आहे, त्याच्यापेक्षा आता घरी आहेच ठेवलेल्या, पण हो नाही म्हणजे झालं.
बाप्पा, घरी शिवा देणार.
हो, तेच. नाही नाही नाही, हो ना, करायला गेली काय म्हणे ना, होऊन झाला काय म्हणे. नाही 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 होत. तू म्हणून अंड्याची भाजी सगळं खा, काय गरम गरम होत नाही ना, काही नाही. शिजत आहे आता, छान झाले मोकळे मोकळे. तू तिखट नाही टाकली ज्या?
मिरच्या नाही.
पण नाही होत तेवढ्या मिरच्या. अरे काल तू तिखट 2 चमच टाकली ना, मिरच्या टाकली म्हणून झालं. आज दिसते मिरच्या टाकली ना.
हे दोन चमच टाकली ना, नाही, 1.5 चमच टाकली.
तिखट टाकली का? नाही दिसत नाही ना, टाकली ना, मग राहू दे. मी म्हटलं दादा हां हां.
1.5 चमच टाकली ना.
हां, काल jaya ने स्वयंपाक बनला, मस्त तिखट भाजी बनवली. आम्हाला तिखट नाही लागली, तिलाच लागली तिखट. तिखट खायची सवय आहे तिला, तिखट काही समजलं नाही माझं तिखट, तर तिने मिरच्या टाकल्या आणि तिखट टाकलं, त्याच्यामुळे भाजी झाली तिखट. त्याच्यामुळे आज तिने बरोबर टाकलाय. सकाळची चांगली झाली ती भाजी. आता ही दिसत नाही तिखट.
पण तिखट नाही आहे ना?
नाही, तिखट तिखट नाही, पण तू मिरच्या टाकल्यामुळे ते तिखट झालं, असं झालं. jaya आली की तिला स्वयंपाकामध्ये भिडवतो आम्ही, कारण ती स्वयंपाक छान करते म्हणून. आमच्याकडे यांना जास्त स्वयंपाक आवडते तिच्या हातचा, सगळ्यांनाच आवडते. चिकन वगैरे मस्त बनवते.
हे झालं का?
काय आता अंड्याची भाजी झाली आहे, आता स्वयंपाक घेते समोर आणि सगळेजण आम्ही आता मिळून जेवायला बसू.
जेवण घे ना, जेवण.
आम्ही सगळेजण खालीच बसतो. तर चला, जेवण घ्यायचं का?
हो ना.
जेवण घ्यायचं का रे बाबू? हो, गरमी होत आहे. घेऊ का?
फॅन लाव.
फॅन लाव, बस इकडे इकडे.
तिकडचा फॅन लाव.
इकडचं लाव ना ग. गरमी झाली म्हणून आली नाही, गरमी झाली तिथं आहे ना. नाही आज भलाई नाही का हे नाही पडलं ना, त्याची चिडचिड आहे, दुसरं काही नाही. चला, इथंच घेतो जेवण मग.
पाऊस कधी पडणार?
पाऊस नाही रे, असं वातावरण तसं झालं ना पावसाचं.
चार्जिंगवर ना मोबाईल चार्जिंग कोणी लावून मोबाईल पप्पा बटन नाही लावून.
अशी चार्जिंग लावणार आहे आमच्याकडे. नाही, बटन नाही लावली, फक्त चार्जिंग लावून ठेवली.
नाही, तू इथं लावला होता, इथं खुर्ची आहे, पण इथं पडमोड झाला म्हणून त्याचा लावून ठेवला, ते लक्षात नाही राहिलं.
बिना बटनची चार्जिंग होत होती jaya चा मोबाईल.
काही.
चला, घेतो आता मी. तर चला, तुम्ही सुद्धा या आता जेवायला. आता आम्ही करून घेतो जेवण आणि त्याचसोबत तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा. आवडेल तर लाईक, सबस्क्राईबसोबत शेअर करायला विसरू नका. तर चला या फ्रेंड्स, आता झाला आहे आपला लंच टाईम. बाय.